नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. विधी संघर्षित बालकांकडून दोन दुचाकी गाड्या जप्त करून वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस. भारती विद्यापीठ पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत चोरींच्या गुन्ह्याचे प्रमाण वाढल्यामुळे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व अंमलदार यांना वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे हे पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरांचा शोध घेत असताना बाबर डेअरीजवळ आले असता त्यांना भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) या गुन्ह्यातील चोरी केलेली स्प्लेंडर गाडी दुचाकी गाडी क्रमांक MH 12 LF 4556 हिच्यासह मिळून आल्याने त्यांच्याकडून दुचाकी गाडी जप्त करून गाडी जप्त करण्यात आली आहे. बालकांकडे अधिक तपास करता त्यांच्याकडून एक हिरो होंडा कंपनीची CD don ही दुचाकी गाडी क्रमांक MH 12 EW 6570 ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं. ती गाडी जप्त करण्यात आली असून सदर गाडीबाबत तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त साहेब, पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा साहेब, पोलीस सह आयुक्त, पुणे शहर, माननीय प्रवीण कुमार पाटील साहेब, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, माननीय श्रीमती स्मार्तना पाटील, सहाय्यक माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर, राहुल कुमार खिलारे आणि तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, चेतन गोरे, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, सचिन गाडे, सचिन सरपाले यांच्या पथकाने केली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.